Good morning. लिओला खायचं आहे आता अंडू. अंडू खायचा आहे? थांब, बारीक करू दे. नाही, अंडू बारीक करते अंडू. गुटू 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 गुटू. बॉइल्ड एग लिओला खूप आवडतो ना का लिओ? अंडू फिनिश. कोण दिसतंय? चल जेवण करायला चल. मला सांगतोस का? बुबू आहे तिकडं. चल चल. काय पाणी प्यायचं? लिओला आता आलेला आहे गुरांचा आवाज आणि लिओ एकदम तयार आहे पोझिशनमध्ये भुंकायला. गेले बाळा. <laughs> गोल गोल राणी उड्या मारितोय, उड्या मारितोय. सिक्युरिटी, जेवण करायला चला, मग ताकद येईन तुम्हाला भुंकायला.
कसं कसं लिओ, असं ना? <laughs> पाय घसरण पोरा. क्या पोज आहे. शेपटी बघ त्याची. वाव, किती छान छान फुलं आलेत कुंडीमध्ये, कुंड्यांमध्ये. लिओ मी पडन. लिओ काय चाललंय? वाईट वाईट छान आलेत ना?
नवीन घेतलेले फुलं आले का नाही कोणा?
त्यांना कळे आलात मस्त मस्त आता. अयो, ब्लॉकचा तुकडा घेऊन चाललाय पोरगा एवढा मोठा. पाया पडा नाही.
त्याला जेव्हा कळायचं तेव्हा कळून कसं होईल.
खाऊ नका. <laughs> बिचारा तो बघ लिओचा, गरीब लिओचा. Wow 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 wow.
सर्दी आली, सर्दी चांगली गोष्ट.
आणि इकडं पण आहेत 6. मग दे, मग दे लोटू, मग दे. लिओ फुटतोय तो. मग मग दे. ढाला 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 धला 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 धला. <laughs> फुटतोय रे तो. ए माट्या, गाडीला चक्र मारितो. मग दे चल.
बस खाली तू, चल मग दे इकडं. धरला धरला धरला. सोड सोड सोड, गुड बॉय. फुटतोय, दे इकडं चल. सकाळपासून नुसता ते मग घेऊन पळतोस. घोड्या चिर पाडली त्या मगाला. ओ लिओ, बॉल नाही तो. भोबू दिसला लिओला. मग घ्यायला लागल्यावर कशी. कोण आहे लिओ? कोण आहे? कोण आहे? काय चोर आले काय? आमच्या इथं खूप चोरटे येतात रात्रीचे. मग शोधतोय बरं का. मी नाही घेतला, मी नाही घेतला. मग शोधतोय. कुठे आहे मग? मी नाही घेतला. <laughs> मी नाही घेतलं बाळा. आणि इकडं तुझी खेळणी, चल आण आण इकडं. <laughs> दे ना मला, दे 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 दे. हो, दात लागत आहेत बाळा. आमच्याकडे बघा खूप पाऊस येतोय, इतकी थंडी वाजती. आणि लिओचा चाललाय खेळ. दे दल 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 दल. <laughs> D G G G D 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 G D D D D D D D D. Leo चल इकडे, भिजू नको बाळा, केस ओले होते सगळे, वास येतो मग. इकडे चल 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 चल, इकडे चल. चलो बाय, गुड नाईट लिओ.